चिंचोली या गावातील बसस्थानकावर 18 वर्षे विवाहितेला तिचे पती आणि पतीचे नातेवाईक अशा चार जणांनी तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तू आमच्या घरात राहू नको, आम्ही तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. ही घटना दिनांक 21 february रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 22 february शनिवार रोजी रात्री 11 वाजून 58 मिनिटाला चार जणांविरुद्ध विवाहितेने तक्रार दिली आहे. चिंचोली या गावात बसस्थानकावर वैशाली दीपक पाटील वय 18 वर्ष ही विवाहिता होती. तेथे तिचे पती दीपक अशोक पाटील तसेच सुनंदा अशोक पाटील दोघे राहणार चिंचोली, तालुका yawal, वैशाली पाटील आणि नाना पाटील दोघे राहणार वड्री, तालुका चोपडा या चार जणांनी तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तू जर आमच्या घरात राहिली तर तुला ठार मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा या विवाहितेने चार जणांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे.